नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 104. मागील भागात. चल निघते मी. केशर त्याच्या चेहऱ्यावरचा भाव टिपून हसून त्याचा निरोप घेत. आता पुढे. वेळ संध्याकाळी 5 वाजता. लीडर, अरे कशाला बोलवलं या अन्यानी? किती घाईत आले मी. क्लायंट बसला होता, त्याला हकलून आले आणि अजून याचा पत्ता नाही. तुला काही बोलला का? कसली एवढी अर्जंट मीटिंग ठेवली? मनाली संध्याकाळी समरच्या कार्यालयात पोहोचली तशी आल्या आल्या बडबड करत आत शिरली. नाही ग, काही बोलला नाही. अर्जंट मीटिंग आहे इतकाच मेसेज केला. मी पण आत्ताच येतोय कराडहून. बस ना. समर हातातलं काम संपवत. मी सांगते सम्या, नक्की काहीतरी झोल असणार या अन्याचा. काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे त्याचं. कोर्ट मॅरेज बद्दल चौकशी करत होता माझ्याकडे. मनाली सोफ्यात टेकून समरला माहिती पुरवत. माहितीये मला, थोडा अंदाज आहे कसलं प्लॅनिंग सुरू आहे त्याचं. माहितीये तुला? आला बघतो, विचार त्यालाच. मनाली अन्याच्या नावाचे शंख करत होती तसा समर तिला दारातून आत येणारा अन्या आणि राजला दाखवत. हाय मंडळी, कसं काय? अन्या आत आला तसा समोर बसलेल्या समर आणि मनालीला हात करून खुर्चीत टेकत. ए मंडळ समाचार नंतर घे, आधी लेट का आला ते सांग. आणि काय सगळं सोडून संन्यास वगैरे घ्यायचं प्लॅनिंग आहे की काय? इतक्या अर्जंटमध्ये आम्हाला बोलवलं. मनाली आल्या आल्या अनयला धारेवर धरत. म्हणे पनवती नको लावू, इथे मी गृहस्थाश्रम सुरू करण्याची प्लॅनिंग करतोय आणि तू मला संन्यासाला पाठवतो. अन्या वैतागून. ये अन्या मी. ए बास करा. अन्या सोड तिला, तू सांग कशाला बोलवलं इतक्या घाईत? मेन विषय राहतो बाजूला, तुम्ही नको तिथं वेळ वाया घालवता. अन्याच्या शेजारी बसलेला राज मनालीला मध्येच गप्प करून. अरे ही बघ ना, मागच्या जन्मी ना नक्कीच काष्ट सासू असणार ही माझी, जी उठता बसता जावयाचा अपमान करत असते. त्याचीच राहिलेली कसर भरून काढायला आली माझ्या राशीला. अन्या मनालीला डोळे दाखवत. अन्या एवढा का वैतागला आहे? हे घे पाणी पी. समर त्याच्या पुढे पाण्याचा ग्लास सरकवत. अरे वैतागू नको तर काय करू? 2 दिवसांनी साखरपुडा आहे चांदणीचा त्या डंब अक्षयसोबत. अनय डोक्याला हात लावून. काय? राज आणि मनाली एकसाथ वरडून बोलत. अरे पण लगेच असा साखरपुडा? हे कधी ठरलं? फक्त बोलणी करायला येणार होते ना? राज आश्चर्याने. सम्या बस झालं, तू सांगितलेलं झालं सगळं करून, साम दाम वापरून झालं. आता दंड आणि बेट बस, एक घाव दोन तुकडे. अनय मनाशी निश्चय करत.
ए संता बंता, काय चाललंय काय तुमचं दोघांचं? कसलं साम दाम दंड भेद, काही कळेल असं बोला ना जरा. आम्ही काय टाळ्या वाजवायला आलोय का? मनाली गोंधळून समर आणि अनयला पाहत. हो ना सम्या, काय सांगितलं याला? कशाबद्दल बोलतोय हा? राज पण मनाली नंतर गोंधळून. काही नाही, तुझ्या लग्नात जे केलं ते करायचं ठरवलंय मी आता. आणि एक नजर समरला पाहत. म्हणजे पळून जाऊन लग्न? यासाठी कोर्ट मॅरेज बद्दल चौकशी करत होता तू माझ्याकडं? मनाली जागची उठून त्याच्या समोर येत. यार कसले चिंदी मित्र भेटले राव मला. अरे तू पण पळून जाऊन लग्न करणार? या दोघांची लग्न पण अशीच झाली, आता तू पण. अरे इतका पैसा काय कुबेराला व्याजासकट परत करायचा आहे का तुला स्वर्गात गेल्यावर? कर की धूम धडाक्यात लग्न, एकाच्या लग्नात तरी माझी हौस मौज होऊ दे. मनाली तिच्या तोंडाचा पट्टा चालवत. मने पागल, इथं इतका सिरियस मॅटर चालू आहे आणि तुझं काय चालू आहे? तुझ्या लग्नात कर काय हाऊस माऊस करायची ती. त्या गच्चूचं सगळं हॉटेल बुक करू आपण तुझ्या लग्नात. बस काय धिंगाणा घालायचा तो घालत. अनय मनालीवर वैतागत. ए बंद करा रे तुम्ही दोघं. आणि नीट विचार केला ना तू? काय हलवा नाहीये जे गेलं आणि पळून घेऊन आलं. एका निर्णयाचं काय काय परिणाम होतात याचं जिवंत उदाहरण आहे तुझ्यासमोर. राज मनालीला गप्प करत त्याला समजावत. माहिती आहे रे, त्यासाठी तर सगळं शांतपणे करायचं होतं, पण वेळ नाहीये तेवढा हातात. तो IPS डॅडच्या परमिशन शिवाय ऐकायला तयार नाही, म्हणून रीतसर मॉमला घेऊन घरी गेलो. तिच्या आईशी सविस्तर बोलणं केलं, पण त्याचं म्हणणं आहे की आता या सगळ्याला उशीर झाला. चांदणीच्या वडिलांना आणि आत्याला वचन दिले त्यांनी, त्यामुळे हात बांधले गेले त्याचे. खूप समजवलं, चांदणीचा आनंद माझ्यासोबत आहे, तिच्यासाठी हे सगळं थांबावं म्हटलं तर अक्षयने स्वतःहून नकार दिलं तर कदाचित काही होऊ शकतं अशी तिची आई म्हणत होती. म्हणून त्या अक्षयला पण गेलो भेटायला बेंगलोरला. त्याच्याशी बोलून पाहिलं, नाही ऐकलं तर आमिष पण दाखवलं. USची नोकरी फिक्स करायची डील पण झाली आमची, पण मध्येच कशी काय नियत फिरली त्याची काय माहित. भलताच चालू निघाला तो. माझ्याकडून स्वतःचा फायदा तर करून घेतला, वर लग्नाला नकार पण दिला नाही. सकाळी चांदणी सांगत होती उद्या होळी आहे तर तो आणि त्याची आई येणार आहे. होळी झाली की साखरपुडा करून घेऊ असं ठरलंय. आणि सगळं काही सांगत. काय इतकं सगळं झालं यार, पक्का चालू निघाला की तू अक्षय. दोन्ही हातात लाडू पाहिजेत त्याला. काय कच्चा लिंबू समजतो का तो तुला?
येऊ दे त्याला उद्या, साताऱ्याचं पाणी पाजू चांगलं. राज रागात. राज, ते तर मी पण करू शकतो, माझ्यासाठी काय अवघड नाहीये. पण त्यानंतर तो IPS, ती पोलीस केस, एक ना बारा भानगडी निस्तरत बसाव्या लागतील. आणि म्हणूनच आता बोलत बसण्यात वेळ नाही घालवायचा. हल्लाबोल करूया आता. बस झालं समजवणं. म्हणजे काय करायचं ठरवलंय तू? खरंच पळून आणणार का तू? मनाली त्याच्या तोंडाकडे पाहत. पळून कशाला आणू? जे माझं आहे ते घ्यायला जायचंय फक्त. महाराजांच्या छत्रछायेत राहतो आपण. त्यांच्या राज्यात असं पाठून वार आणि पळवापळवीची भाषा शोभत नाही म्हणे आपल्याला. आज जे काही करायचं ते आमने सामने, सगळ्यांच्या नजरेसमोर. आणि आत्मविश्वासाने सगळ्यांना पाहत त्याचा प्लॅन सांगत. लीडर, हा नक्की आपला अन्याच आहे ना? मनालीने सगळं ऐकलं तशी संशयाने त्याला पाहत. हो ना, माझा पण विश्वास बसत नाही. अन्या, तब्येत ठीक आहे ना तुझी? राज पण त्याला पाहत. मला काय झालंय? मी एकदम ठणठणीत आणि तुम्ही तयारीला लागा दोघं. बाकी मी बघतो. तुमच्या दोघांनाच करायचं सगळं. हा तर उद्या चाललाय त्याच्या दौऱ्यावर. अनय समरकडे पाहून. काय? अनयने सांगितलं तसे दोघं पुन्हा एकसाथ वळून समर आणि अनयला पाहत. हो, काही न बोलता गप्प तयार व्हायचं दोघांनी. अनय त्याची उघडलेली तोंड बंद करत ऑर्डर सोडत. वेळ रात्री 11 वाजता. संध्याकाळी समर आणि बाकी गँगचं चर्चासत्र आणि प्लॅनिंग करून झालं तसे सगळे एक एक करून निघाले होते. सगळे गेल्यानंतर पण समर काम करत बसला तसा वेळेचा अंदाज आला नव्हता. उद्यापासून 8 दिवस बाहेर असल्यामुळे सगळी कामं रघुला समजावून सांगत होता. सोबत नंदन पण होताच. सगळं काही उरकण्यात 11 वाजून गेले तसं घरी यायला निघाला. माई, अजून झोपली नाही तू? कशाला जागी राहतेस ग तू? वेळेवर झोपत जा. बरं. समर घरात आला तसा सोफ्यावर माई आपली छोटी पोथी वाचत बसलेल्या दिसल्या तसा त्याच्या बाजूला येऊन बसतो. आलास तू? तुझीच वाट पाहत होते. थोड्या वेळाने जाणारच होते. शेवटचे 2 पानं राहिली होती पोथीची, मग बसले वाचत. माई डोळ्यावरचा चष्मा काढून बाजूला ठेवत. असं रात्रीच्या अंधारात वाचत जाऊ नको. किती वेळा सांगितलं तुला, डोळ्यांवर ताण येतो ग मग. तुला तो टॅब घेऊन दिलाय, त्यावर ऐकत जा ना. ही पोथी का काय तुझी? ती अक्का पण ऐकत नाही आणि तू पण. समर त्यांच्या खांद्यावर हात टाकत. नको बाई, तो तुमचा टॅब का काय, मला नाही जमत तो. ती एवढीशी रुही कसं काय इतका फास्ट चालवते तो देवच जाणे. कुठून कुठून आपली बोटं सरासर फिरवते त्यावर आणि पाहत असते तिची कार्टून. बरं, तू कधी निघणार आहेस उद्या? सकाळी लवकर जाणार आहेस का? आणि येणार केव्हा? माई एक नजर त्याला पाहून.
सकाळी 10 पर्यंत निघेन. दुपारी फ्लाईट आहे. 2 दिवस दिल्लीला जायचं आप्पांच्या कामासाठी, नंतर मग मुंबईला. आपल्या हॉस्पिटलचं काम अर्ध्यात अडकलंय, ते भराभर पुढे चालवायला हवं आता. सत्याचं पण शेवटचं वर्ष, तो यायच्या आत सगळं रेडी करून ठेवायचं त्याच्यासाठी. ते एकदा झालं म्हणजे थोडं टेन्शन कमी होईल माझं. नंतर मी पुन्हा प्रचार सभा, दौरा यात गुंतून जाईन, वेळ नाही भेटणार. हो, सांगितलं तुझ्या आप्पाने. सांभाळून जा आणि लवकर ये. जेवण वाढू का तुला? भूक लागली असेल ना? केशर पण वाट बघून आत्ताच गेली बघ रूममध्ये. नको नाही, संध्याकाळी नाश्ता झाला पोटभर, जेवण नको आता. झोपतो जाऊन, थकलोय खूप. तू पण झोप जा. समर जागचा उठून माईंना उठवत. अहो, केव्हा आलात तुम्ही? माझं लक्षच नव्हतं. तो रूममध्ये आला तर ती बेडला मागे टेकून हातात पुस्तक घेऊन वाचण्यात मग्न दिसली. बाहेरून आलेला तो तसाच बेडवर आला. काही न बोलता तिच्या कमरेला धरून त्यांनी तिला खाली ओढलं आणि थकलेला मेंदू शांतपणे तिच्या पोटावर ठेवत तिला बिलगून पडून राहिला. काय झालं, बरं वाटतंय ना? जेवण केलं का तुम्ही? त्याच्या केसात हात फिरवून काळजीने विचारत ती. नको जेवण. तू केलंस आणि झोपली का नाही? उद्या ऑफिस आहे ना पुन्हा? तिच्या पोटावर चेहरा हलका रब करून तो बोलत. तुमच्याशिवाय कशी लागणार झोप? सवय नाही राहिली आता. जोपर्यंत तुम्हाला समोर पाहत नाही अस्वस्थ वाटत राहतं. त्याच्याशी बोलत तिने त्याच्या हातातलं घड्याळ काढून बाजूला ठेवलं आणि हाताचे बटन काढून स्विम फोल्ड करत ती. चल ना मग तू माझ्यासोबत, मला पण नाही करमणार. दिवस निघून जातो कामात, रात्र कशी काढायची तुझ्याशिवाय प्रश्न पडतो. हाताची पकड आणखी घट्ट करत तो. सकाळपासून मी हे म्हणत होते तेव्हा नाही ऐकलं माझं, तेव्हा तर मला समजवत होते, आत्ता काय झालं? थोडा गालात हसून त्याला विचारत ती. काही नाही, तू हसू नको, मुद्दाम करते तू समजून पण. हलकेच चिमटा काढून डोकं वर करून तिला पाहतो. दोघांना पण समजत होती एकमेकांच्या मनाची स्थिती. तो जाणार तर सकाळपासून तिचा त्याच्यामागे त्रास चालू होता. रडारड पण करून झाली होती. त्याला समजत असून पण तेव्हा त्यानेच तिची समजूत काढली आणि आता तो तिच्यासारखं वागत होता. खूप दिवसांनी दोघे एकमेकांपासून दूर जाणार होते. मध्येच काही दिवस जे काही चालू होतं त्यामुळे दोघे सोबतच होते, पण अचानक दूर जाण्याचं समजलं तसे दोघे थोडे जास्तच उदास झाले होते. एकत्र आल्यापासून दोघांमधला हा काही दिवसांचा दुरावा पण नकोसा वाटत होता त्यांना. मी काही मुद्दाम करत नाहीये. चला उठा, आता फ्रेश होऊन या. मी दूध घेऊन येते तुमच्यासाठी. असं नका झोपू. त्याला उठवत ती. नको, मला काही नको, तू थांब ना अशीच थोडा वेळ प्लीज.
तिला पुन्हा घट पकडून हट्ट करत तो, ठीक आहे, थांबते. 2 दिवसानंतर गेले असते तर तुमचं काय बिघडलं असतं? नेहमी सणाच्या दिवशी सोबत नसता तुम्ही. दिवाळी, संक्रांत आणि आता होळी, सगळीकडे मी एकटीच असते. माझी तर किती इच्छा होती पहिला रंग तुम्हाला लावायची, पण काय उपयोग? थोडी नाराजी व्यक्त करत ती, सॉरी, काय करू मी आता, माझं कामच तसं आहे तर. नाईलाजपणे बोलत तो, it's okay, मी समजू शकते. जा तुम्ही शांतपणे, नका काही विचार करू. जमलं तर लवकर या, मी वाट पाहते. त्याच्या गुंतलेल्या हातावर ओठ टेकून नेहमीप्रमाणे त्याला समजून घेत ती. आधीच थकून आलेला तो, त्यात उदास वाटला म्हणून तिने पण जास्त विषय न ताणता लगेच बंद केला. तिच्याशी बोलता बोलता मध्येच कधी त्याला झोप लागली समजलं नव्हतं. बराच वेळ त्याला तसं शांत झोपलेलं पाहत त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करत ती पण कधी झोपून गेली तिला पण समजलं नव्हतं. पहाटे पहाटे उघड्या राहिलेल्या समोरच्या मोठ्या विंडोमधून थंड हवेचे लाट येऊन दोघांना त्रास देऊ लागले तशी त्याची चुळबुळ सुरू झाली होती. अजून पण तसाच तिच्या पोटावर डोकं ठेवून झोपलेला तो गारव्याने डोळे उघडून आजूबाजूला पाहत जागा झाला. काल रात्री थकल्यामुळे लवकरच झोपलेला तो छान झोप झाली तसं एकदम रिलॅक्स आणि फ्रेश झाला होता. तिच्या मऊसर पोटावर ओठ फिरवून डोकं वर करून एक नजर तिला पाहिलं. गुड मॉर्निंग गुलछडी. सरकन तिच्या जवळ गेला आणि तिच्या चेहऱ्यावर येणारे केस बाजूला करून तसाच केसात हात फिरवत तिला पाहत बसला. मध्येच गालावर, कपाळावर, डोळ्यांवर, ओठांवर हलके हलके ओठ टेकून डोळ्यात साठवून घेत होता तिला. पुढे हेच आठवत दिवस काढायचे होते. काही क्षण तिला निहाळून झालं तसा लगेच उठला. तिच्या अंगावर रजई ओढून फ्रेश व्हायला निघून गेला. आज जायचं असल्याने काही काम राहिली होती. 10 मिनिटात फ्रेश होऊन आला तसं लॅपटॉप आणि डायरी घेऊन घेऊन बसला. मध्ये मध्ये एक नजर तिला पाहत एकीकडे त्याचं काम करत बसला होता. अर्धा तास एकटक त्या स्क्रीनकडे पाहत डायरीत काही नोंदवायचं काम चालू होतं त्याचं. एकदम मग्न होऊन कामात बुडलेला त्याची एकाग्रता भंग करायचं काम केलं ते तिच्या नाजूक पैंजणाच्या आवाजाने. सकाळच्या नीरव शांत समयी तिची होणारी हालचाल आणि सोबत तो आवाज नाही म्हटलं तरी तिच्याकडे पाहण्यास भाग पाडत होता. अंगावरची विस्कटलेली साडी, चेहऱ्यावर खेळणारे केसांचे बट्टा, रजईमधून बाहेर आलेले ते गोरे गोरे पाय तिच्यावरची नजर हटून देत नव्हते. तिला तसं पाहताना अचानक काही डोक्यात काही विचार चमकून गेलं तसं लगेच हातातलं काम बाजूला ठेवलं आणि गालात हसून बाहेर निघून गेला. गुलचडी, उठलीस तू? थांब इथेच. काही वेळ आत बाहेर करून कसलीशी तयारी करून गच्चीतून समोर आत आला तसे समोर उठून साडी ठीक करत असलेल्या तिला त्याने आवाज दिला.
अहो, काय झालं? तुम्ही इथे? मला वाटलं जॉगिंगला गेले. इथे काय करताय? हो, इथेच आहे मी. Good morning. झाली झोप? तिच्या जवळ येऊन मिठी मारत तो. हो, झाली. तुम्ही जवळ असले की छानच होते. आता आजपासून माहित नाही. बुलछडी नको ना सकाळ सकाळी. बरं ते सोड, एक गंमत आहे तुझ्यासाठी. डोळे बंद कर लवकर. तिला काहीच बोलू न देता त्यांनी तिच्या डोळ्यांवर हात ठेवला आणि तिला हळूहळू गच्चीत घेऊन गेला. अहो, काय चाललंय? कुठे घेऊन आलात? सकाळ सकाळी काय चालू आहे तुमचं? उघडा ना डोळे माझे. एक मिनिट फक्त. खोल आता. त्यांनी सगळीकडे पाहिलं आणि हळूच तिच्या डोळ्यांवरचा हात काढला. हे काय? तुझी अपूर्ण इच्छा जी आता पूर्ण होणार आहे. घे लाव. तिच्यासमोर रंगाची प्लेट धरून गाल पुढे करत तो. काल तिने बोलून दाखवलेली तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी सकाळ सकाळी त्यांनी गच्चीत दोघांना रंग खेळण्यासाठी सगळी तयारी केली होती. छोट्या टेबलवर दोन रंगाने भरलेल्या प्लेट आणि सोबत रुहीची छोटी पिचकारी. आजूबाजूला छान तिची जुई, मोगरा आणि गुलाब पसरवला होता रंगात सामील व्हायला. सगळं सुंदर सजवून ठेवलं होतं त्यांनी. ती डोळे भरून सगळं आनंदाने पण आश्चर्याने पाहत होती. तसं तिच्या समोर त्यांनी प्लेट धरली. आपण आत्ता खेळायची होळी, पण आज तर. माहितीये मला आज नाहीये रंगपंचमी, पण तुझी इच्छा होती ना, मग 2 दिवसांनी साजरी करायची, ती आजच करू. त्यात काय? तुला पहिले मला रंग लावायचा होता ना, घे मग लाव. पण एक अट आहे, हात नाही वापरायचा. आता कसं रंग लावायचं तू ते ठरव. तिला मुश्किलपणे पाहत गालात हसत तो. अच्छा, आज सकाळ सकाळी स्वारी भलतीच खुश आहे. रंग सजावट ही अट आमदार साहेबांच्या इरादे काही ठीक नाही दिसत आम्हाला. त्याच्या गळ्यात हात गुंतून डोळ्यात पाहत ती. इरादे तर आमचे नेहमीच नेक असतात, पण तुमच्याकडे पाहिलं की ते भलतेच बदमाश होऊन जातात. यात दोष तुमचा आहे, आमची काही चूक नाही. तिच्या नाकावर नाक घासून तिला डोळा मारत तो. मग आज काय दोष आहे आमचा आणि त्यावर काय इरादे आहेत तुमचे? जास्त काही नाही, आमचा रंग चढवायचा आहे आज तुमच्यावर. तुम्ही सुरुवात करा फक्त, मग बघा आमची रंगपंचमी. सगळ्या सणाला नसलो तरी प्रत्येक सणाची आमची खास अशी आठवण दिलीये आम्ही तुम्हाला. आजचा अनुभव पण घेऊन बघा. तिला आणखीन जवळ ओढत मुश्किलपणे म्हणाला तशी लाजेने नजर खाली घेत ती. तिने शेजारी ठेवलेली रंगाची प्लेट उचलली आणि त्याच्या अटीप्रमाणे हात न लावता हळूच गाल त्या रंगाच्या प्लेटमध्ये लावला. तिच्या गालाला लागलेला रंग आणि तिची पद्धत पाहून नजरेने दाद देत तो. तिने पण नजरेने त्याला चिडवत पाहिलं आणि रंग लावलेला गाल अलगद त्याच्या गालाला लावला. तिच्या मुलायम गालाचा स्पर्श झाला तसं रंग लावून बाजूला होणाऱ्या तिला त्याने तसंच जवळ ओढलं आणि अलगद ओठांवर ओठ टेकवले. ही अशी तुमची रंगपंचमी. त्यांनी तिच्यापासून ओठ विलग केले तशी संशयाने त्याला पाहत ती. मुळीच नाही, ही तर सुरुवात केली आम्ही फक्त. गोड खाऊन सणाची सुरुवात करतात ना म्हणून. त्यांनी पुन्हा पटकन ओठांवर ओठ टेकवले आणि हसून तिला पाहत, बदमाश कुठचे, सोडा मला. त्याच्या हाताच्या विळख्यातून सुटायचा प्रयत्न करत ती. इतक्यात कुठे, अजून आमचा रंग लावायचा बाकी आहे म्हणत त्यांनी टेबलवर पडलेला गुलाबाचं फूल उचललं आणि रंगात बुडवून तो गुलाब अलगद तिच्या दुसऱ्या गालावर फिरवलं. तसा रंग लागला तिला त्याची पण हात न लावता रंग लावायची पद्धत पाहून आनंदाने त्याला पाहत ती. तिच्या गालावर फिरणारा गुलाब त्यांनी तसाच फिरवत खाली गळ्याशी आणला तशी शहारून डोळे मिटून त्याचा फील घेत ती. हळूहळू गुलाब आणि त्याचा रंग सगळीकडे फिरू लागला तशी लाजून त्याच्यापासून दूर झाली ती. हॅपी होली गुलछडी. दोन्ही हातात रंग घेऊन पाठमोरी उभी असणाऱ्या तिच्या मानेवर रंगाचे हात फिरवत पाठीवरून ते अलगद पोटावर फिरवत तिला पूर्ण रंगवत मागून मिठीत घेत तो. कानाशी फिरणारे त्याचे ओठ आणि अंगाला होणारा त्याचा स्पर्श जाणून जणू काही पहिल्यांदाच अनुभवत होती त्याला. रंग इतके सुंदर आणि हवेहवेसे आज पहिल्यांदाच वाटत होते. समोर आकाशात निसर्गाची होणारी रंगाची उधळण आणि सोबतीला या दोन प्रेमपक्षींची प्रेमरूपी रंगाची उधळण, आकर्षक नजारा होता दोन्ही. नेहमीसारखी त्याच्या स्पर्शात सगळं भान हरपून त्याच्यात हरवून जायला लागली तशी त्याला धक्का देऊन बाजूला पळत जात ती. गुलछडी, this is not fair, इकडे ये ना. तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला अधीर झालेला तो ती अचानक अशी निघून गेली तसं मागून चिडवून आवाज देत. अजिबात नाही. हाताच्या मुठीत पकडलेले रंग त्याच्यावर फेकत आणखीनच दूर पळत ती. ये ना, नको त्रास देऊ गुलछडी. तिला हाताने पकडायचा प्रयत्न करत तो आणि त्याचा प्रयत्न चुकवत पुढे पळत ती. दोघांची गोल इकडून तिकडे पळत पकडापकडी चालू होती. बराच वेळ तिला पकडायचा प्रयत्न करत दोघे पूर्ण गच्चीत इकडून तिकडे धावत होते. पळता पळता मध्येच टेबलवर पडलेली रुहीची पिचकारी पाहिली तशी ती हातात उचलून त्यावर पाण्याचा फवारा मारत ती. अच्छा थांब, बघतोस तुला. तिने पाणी टाकलं तसं तो पण समोर चालत गेला आणि गच्चीत पडलेली पाण्याची नळी उचलली आणि नळाला कनेक्ट करून हातात नळीचे तोंड पकडून ते गोल गोल फिरवत खट्याळपणे तिला पाहतो. हा अहो नको ना, काय करताय तुम्ही?
नळ नका चालू करू. त्याची चिडवणारी नजर पाहत घाबरून मागे मागे जात ती. आता कुठे पळशील? खूप मज्जा येते ना मला त्रास द्यायला? पळ आता. त्याने हसून तिला पाहिलं आणि नळ चालू केला. थंड पाण्याचा फवारा तिच्या दिशेने यायला लागला तशी वरडत इकडून तिकडे धावत ती आणि तिची मज्जा घेत तिला आणखीन त्रास देत तो. अहो नका ना, बंद करा ना, मला थंडी वाजते. पाण्यात नखशिखांत भिजलेली ती हळूहळू दमली तशी त्याच्या दिशेने गेली आणि पाण्याचा नळ बंद केला आणि त्याच्या हातून नळी ओढून खाली फेकली. थंडीने कुडकुडत चेहऱ्याचं पाणी पुसत त्याला पाहून काही बडबडत होती, पण त्याचं लक्ष होतं कुठे तिच्या बोलण्याकडे. ते तर केव्हाच तिच्या भिजलेल्या कांतीत निरीक्षण करण्यात हरवला होता. ती कमरेवर हात ठेवून कधीची त्याला पाहत रागात होती, पण तो आपल्याच विश्वात रमला होता. अचानक त्या गोऱ्या कांतीला मिठीत झडकायचा मोह सुटला तसा कसलाही विचार न करता तिला जवळ ओढून बडबडणाऱ्या ओठांवर नेहमीसारखं गप्प करत तो. सोडा मला निर्लज्ज कुठचे. पुन्हा एकदा त्याला बाजूला ढकलत आत पळत ती. अगं थांब, अजून कुठे झाली होळी खेळून? मागून आवाज देत हसून पाहतो. काही नको मला तुमची होळी, त्रास देताय केव्हापासून नुसते. लटका राग दाखवत मागे त्याला पाहून बडबडत खांद्यावरचा पदर काढून तशीच आत पळून जात ती. कधी एकदा ती ओली साडी काढते आणि गरम पाण्याखाली जाते असं झालं होतं तिला. काहीही करतात, किती भिजवलं मला, किती गार वाटते. बडबडत क्लोसेटमध्ये पळत आली तशी भराभर साडी काढून बाजूला फेकत आत पळण्याच्या तयारीत होतीच की मागून झरकन दोन बाजूला हाताने तिला उचलून जवळ घेतलं. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर पहिले गेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. आणि तुम्हाला मागील एपिसोड पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही चेक करून मागील एपिसोड पाहू शकता. मागील कथा मालिका आहेत त्या पण तुम्ही पाहू शकता. आणि जास्तीत जास्त लाईक करायचा प्रयत्न करा, कमेंट्स करा. धन्यवाद मंडळी.